नमस्कार. माझे वडीलधारी आहेत, वस्ताद आहेत, काय मित्र कंपनी माझी. आज माझ्या इथं भरपूर अ, ओळखीचे, बारक्यापणीचे कुस्ती खेळणारे माझे संघ सगळेजण आलेत. आणि सगळ्यात अ, अगोदर मी दत्ता दत्ताभाऊ गायकवाड यांचा अ, धन्यवाद आहे की मला मैदानात, तुमच्या मैदानात मला खेळायची संधी दिली आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम घेण्याची मला संधी दिली सगळ्यांचा. आणि आज मी फुलगावच्या अधिवेशनात अ, महाराष्ट्र केसरी झालो. त्याचं बी एक अ, मोठं कारण आहे की मी सहा महिने, सात महिने काय असेल ती प्रॅक्टिस केली, खायला घातलं. जे आमचे वडील आहेत, चुलते आहेत, हे दोघं जर नसती तर हे शक्यच नसतं. कारण की वडिलांचा हात डोक्यावर असणं म्हणजे खूप गरजेचं आहे. वडील असते तर सगळं होतं. कारण की माझ्या वडिलांनी किती काम करून, कष्ट करून मला त्या कष्टाचं अं, खाऊ घातलेलं आहे आणि मी त्यांना त्या कष्टाचं फळ दिलेलं आहे. कारण की मला आमचे वस्ताद विश्वास हरगुले आणि वडील, आई सगळेजण मला रोज बोलायचे की आम्हाला फक्त एकदा एक महाराष्ट्र केसरी गदा आणून दे, बस आमचं पारणं फिटलं, मी एवढे दिवस कष्ट केलेलं सगळं फिटलं म्हणून सांगायचे. आणि आज मी त्यांना ते फळ दिलेलं आहे. कारण की त्यांच्या मी बघत होतो स्वतः डोळ्यांना की त्यांनी हमाली करताना त्यांच्या पाठीचं कातडं निघून जायचं, तर त्या कातडाकडे बघून मी, त्या रक्ताकडे बघून मी प्रॅक्टिस करायचो, कष्ट करायचो आणि त्या महाराष्ट्र केसरी गदाला शिवायचे म्हणून मी ठाणलं. आपण मी आता आहे सगळे पहलवान पोर आहेत, सगळ्यांनी आपल्या आई वडिलांचं कष्ट बघा आणि त्या मार्गावर चाला, त्या रस्त्यावर चाला, फळ नक्कीच मिळेल. कष्टाला फळ असतंच. तर आपण सगळ्यांनी कष्ट करा. आई वडील आपल्यासाठी हे सगळं करतात. आज एक एक पहलवान सांभाळायचं म्हणलं का घरात दहा माणसांच्या पोटाला चिमटा घ्यावा लागतो, तेव्हा एक पहलवान सांभाळला जातो. तसं आमच्या बी घरात होतं, तुमच्या बी घरात आहे. तर आपण सगळ्यांनी कष्ट करा. सगळ्या पहलवानांना सांगतो, छोटे मोठे कोणी असू दे, कष्ट केलं तर फळ नक्कीच मिळेल, एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
टाळ्या करा सगळ्यांनी, टाळ्या करा.